आरोग्याच्या कारणास्तव दादरमधला कबूतरखाना बंद केल्यामुळे जैन समाजामध्ये सध्या संतापाचं वातावरण आहे. त्याच पार्श्वभूमीवर Jain Muni Nileshchandra Vijay यांनी येत्या 1 नोव्हेंबरपासून आझाद मैदानामध्ये उपोषण करण्याची घोषणा केली आहे. कबूतरखान्यांच्या बंदीचा निर्णय निषेध करून त्यांनी काही दिवसांपूर्वी प्रसंगी शस्त्र उचलण्याचाही इशारा दिलेला होता. पण आता नीलेशचंद्र विजय यांनी शांततामय मार्गाने आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. Mumbai तील कबूतरखाने हे जैन समाजाच्या धार्मिक परंपरेचा भाग आहेत आणि ते बंद करणं म्हणजे आपल्या धार्मिक भावनांवर आघात असल्याची जैन समाजाची भावना आहे आणि त्यामुळे कबूतरखाना बंद करण्याच्या निर्णयाविरोधात जैन समाज आक्रमक झालाय.
मी ठाम आहे, परंतु आता मी ह्या येणाऱ्या 1 तारखेला <clears throat> Azad मैदानमध्ये परमिशन घेऊन तिथे मी उपोषणाचं, अमरण उपोषणासाठी मी बसायची माझी पूर्ण तयारी आहे. जर ते हिंदूची जी सरकार आहे तर या प्राण्यावर अत्याचार का बा? हे अंमल बजावण्यासाठी हा कबूतर आणि ही गाय हे तर दोन मूक प्राणी आहेत. कमसे कम लाखशे वर तर कबूतर मेलेले आहेत. त्याचं काय ITR बसलं नाही, सरकार अजून काही निर्णय आला नाही आहे. आता ते निर्णयासाठी आता आपल्याकडे एकच रास्ता आहे.